हॅलो गाईज, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना? सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळी आलेली आहे, त्याच्यामुळे सगळेजण अगदी दिवाळीच्या आनंदामध्ये बिझी आहेत. सो आपण आज जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज मैदान दादर या ठिकाणी जाणार आहोत. तिकडे मनसेच्या वतीने सुंदर अशी लाइटिंग करण्यात येते मैदानाला. सो हा जो माहोल असतो हा अनुभवण्यासारखा असतो, कारण की तिकडे बरेच जण लोक पाहण्यासाठी येतात. सो तुम्हाला जाणं पॉसिबल होत नाही, तर मी ब्लॉगच्या माध्यमातून दाखवतोय. तिकडे फोटोशूट, त्याचबरोबर सगळे अगदी हा दिवाळी सण साजरा करण्यासाठी त्या मैदानात येत असतात. सो आज आपण जाणार आहोत तिकडे. आज मैदानात लाइटिंगचं ओपनिंग आहे. कशा पद्धतीने ओपनिंग होत आहे, कोण कोण येणार आहेत, काय आहे, कशा पद्धतीने साजरा करणार आहे, हे सगळं पाहण्यासाठी तुम्हाला हा ब्लॉग पुढे पाहावा लागेल कंटिन्यू. सो जास्त वेळ न घेता मी तुम्हाला घेऊन चाललो आहे दादरमध्ये. आणि मंडळी, तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करून ठेवा. त्याचबरोबर Sam Safarnama vlog या इंस्टाग्राम IDला फॉलो करा, तिकडे बरेचसे अपडेट टाकत असतो. सो चला तर या दिवाळी सणामध्ये आपणही सहभागी होऊया. सो गाईज, आपण छत्रपती शिवाजी महाराज मैदान दादर या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत आणि इकडे पाहू शकतो संपूर्ण मीडिया, त्याचबरोबर अनेक लोक उद्धव साहेब आणि राजसाहेब यांची वाट पाहत आहेत. थोड्याच वेळात साहेब येतील आणि ही लाइटिंग चालू करतील, मग संपूर्ण लाइटिंग आपल्याला पाहायला मिळेल. ज्या क्षणाची आपण वाट पाहतो तो क्षण आलेला आहे. म्हणजे उद्धव साहेब आणि राजसाहेब आता काही वेळातच येणार आहे. सो सगळ्यांना एक प्रतीक्षा लागली आणि इकडे पाहू शकता आपण राजसाहेब ठाकरे हे आलेले आहेत स्टेजवर, त्याच्या पाठीमागे उद्धव साहेब ठाकरेही आहेत. सो काही वेळातच इथे विद्युत रोषणाई चालू होईल. आणि एक मराठी लोकांना आनंदाची गोष्ट ही की दोन्ही भाऊ बऱ्याच वर्षानंतर एकत्र आले, हे सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे आता मराठी माणसांना एक आपण म्हणू शकतो नक्कीच एक खंबीर पाठिंबा मिळाला दोन भाऊ एकत्र आल्यामुळे. आणि इकडे पाहू शकतो दोघे जण काहीतरी डिस्कस करतायत. इथे छान अशी विद्युत रोषणाई चालू करण्यात आलेली आहे. इथे उद्धव साहेब ठाकरे आणि त्याचबरोबर राजसाहेब ठाकरे यांच्या दोन्ही फॅमिली इथे आलेल्या आहेत आणि काही वेळातच या लाइटिंगचं जे उद्घाटन आहे ते साहेब करतील. सो एकंदर आनंदाचा आणि दिवाळीचा उत्सव आहे ते जोरात. छत्रपती शिवाजी महाराज मैदान म्हटलं तर सगळ्यांनाच एक आपल्या मराठी अस्मितेचा आणि मराठी कट्टा आपल्याला नेहमी डोळ्यासमोर येतो. सो काही वेळातच इकडे आपण पाहू शकतो राजसाहेब ठाकरे त्यांना सांगतायत की हे बटन आहे वगैरे सगळं. आणि काही वेळातच आपली प्रतीक्षा आहे ती संपेल आणि पाहू शकतो आपण आता काही सेकंदमध्येच हे बटन दाबलं जाईल आणि विद्युत रोषणाई चालू करण्यात येईल. आपण जर एकंदर पाहिलं तर इथे आपल्याला उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे, त्याचबरोबर रश्मी ठाकरे, संजय राऊत साहेब, आदित्य ठाकरे, त्याचबरोबर अमित ठाकरे आणि दोन्ही ठाकरे बंधूंचा संपूर्ण परिवार आपल्याला पाहायला मिळतो आणि संपूर्ण मैदानाला ही लाइटिंग चालू करण्यात आली आहे. हा आनंदाचा, दिवाळीचा आणि एक जल्लोषाचा सण आपण साजरा करतोय इथे आपण ब्लॉगच्या माध्यमातून. खरंच दिवाळी म्हणजे एक नवीन सुरुवात, आपल्या आयुष्याला कलाटणी देणारी एक नवीन गोष्ट आपण दिवाळीच्या पहाटेला सुरुवात करू. त्याचप्रमाणे इथे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे आणि दिवाळीची सुरुवात आजपासून झालेली आहे. सो दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर संपूर्ण परिवार आनंदी आहे, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्र आनंदित झालेला आहे. सो आता थोड्या वेळात भाषण करतील आणि हा विद्युत रोषणाई झाल्यानंतर आपण संपूर्ण मैदानाला फेरी मारणार आहोत. कशा पद्धतीने विद्युत रोषणाई केलेली आहे आपण हे ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि इकडे पाहू शकतो प्रचंड मोठ्या प्रमाणात इथे गर्दी झालेली आहे. त्यांचा मोठ्या प्रमाणात चाहता वर्ग आहे, ते प्रत्येक जण साहेबांना भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. सो आपण फायनली पाहू शकतो आता कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज हे मैदान आहे ते संपूर्ण एक झगझगीत लाइटिंगमुळे सुंदर असं दिसत आहे.
उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैदानाला विद्युत रोषणाई केल्यानंतर आता दोन्हीही बंधू घराकडे निघाले आहेत. सो इथला परिसर आहे तो या विद्युत रोषणाईमुळे संपूर्ण अगदी प्रकाशमय झालेला आहे. इथे जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने आपल्याला मराठी लोकांची संख्या जास्त प्रमाणात दिसून येते. त्यामुळे इथली दिवाळी पहाट ही अनुभवण्यासारखी असते, कारण की इथे या मैदानात बरीचशी लोकं ही फोटोग्राफी करण्यासाठी येत असतात, आनंद घेण्यासाठी येत असतात. हा परिसर आहे हा प्रत्येकाला भावतो, त्यामुळे या मैदानाला एक विशेष आकर्षण आहे. आणि आम्ही तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून दाखवतो की कशा पद्धतीने मैदानाच्या उजव्या बाजूला लाइटिंग करण्यात आलेली आहे हे दाखवतोय. सो काही वेळातच हे बंधूंनी, त्याचबरोबर इकडे डाव्या बाजूला पाहिलं तर डाव्या बाजूला ही सुंदर अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांचा चाहता वर्ग आलेला आहे. आणि आता आदित्य ठाकरे हे हात भेटून पुन्हा एकदा घराकडे निघण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तो चला तर मंडळी, हे बघा काही वेळातच फटाकेही फोडण्यात आले. आपण पाहू शकतो इथे सुंदर अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक जण हा जो क्षण आहे तो डोळ्यात आणि हृदयात त्याचबरोबर मोबाईलच्या कॅमेरामध्ये कैद करण्याचा प्रयत्न करतोय, कारण की हा परिसर आणि इथला जो माहोल आहे हा कमाल आहे, भारी आहे. त्यामुळे प्रत्येकजण इथे आवर्जून भेट देतो, दिवाळीमध्ये फोटोग्राफी काढतो, त्याचबरोबर या कट्ट्यांवरती आनंदाचे क्षण घालवतो. सो चला तर मंडळी, आपण आतमध्ये जाऊया आणि कशा पद्धतीने आतमध्ये लाइटिंग केलेले आहे हे पाहूयात. सो आपण आता हळूहळू आतमध्ये चाललेलो आहोत आणि इकडे जर पाहिलं तर उजव्या बाजूला एक स्टेज आहे आणि समोरच पूर्ण लाइटिंग करण्यात आलेले आहे. आणि हे कशा पद्धतीने लाइटिंग केलेली आहे आपण पाहू शकतो बारकाईने आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. आणि इकडे पुढे आल्यानंतर आपल्याला स्टेज आणि त्यानंतर मग डाव्या आणि उजव्या बाजूला सुंदर अशा लाइटिंगच्या कमान आपल्याला पाहायला मिळतात. आणि समोरच जे आपण पाहतोय ते मैदान आहे आणि हा जो आपण आता उभे आहोत तो हा मैदानाचा मुख्य प्रवेशद्वार आहे. इथूनच आतमध्ये मैदानात जाण्यासाठी जागा आहे. सो एकंदर हा दिवाळीचा माहोल आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहतोय. आपण आता मुख्य प्रवेशद्वारावरती उभे आहोत आणि प्रवेशद्वारावरून तुम्हाला संपूर्ण लाइटिंग दाखवतो आहे. आता आपण स्टेजवर आल्यानंतर स्टेजवरून बाहेरचा परिसर हा कसा आहे हे आपण ब्लॉगच्या माध्यमातून दाखवत आहे. हे बघा, हे समोर मुख्य रोड आहे आणि डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला प्रामुख्याने सुंदरशी लाइटिंग केलेली पाहायला मिळते. छोटीशी ताई आणि आजोबांबरोबर फोटो काढत होती. गाईज, आपण आता मैदानाच्या आतमध्ये आहोत आणि इथून मी तुम्हाला दृश्य दाखवतो. हे बघा, संपूर्ण मैदानाला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण मैदान हे उजळून निघालेलं आहे. काही मुलं फटाकेही फोडतायत इथे. तो आपण पाहू शकतो कशा पद्धतीने विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. संपूर्ण मैदान हे अगदी लखलखीत विद्युत रोषणाईने उजळून निघालेलं आहे. त्यामुळे संपूर्ण तरुण पिढी इकडे फोटोग्राफी करण्यासाठी आलेली आहे. चला तर मंडळी, आपण मैदानातून आहोत, तुम्हाला समोरचं दृश्य दाखवतो कशा पद्धतीने आहे. सुंदर असं विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे संपूर्ण मैदान आपण आता शिवसेना भवन पाहू शकता. सुंदर अशी विद्युत रोषणाई शिवसेना भवनलाही करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण दादर हा दिवाळीमय झालेला आहे. आपण पाहू शकता. इथून आता तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार दाखवतो मंडळी, हे बघा, खूप सारी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. इथून पुढे गेलात तर आपल्याला हळूहळू संपूर्ण लाईटिंग करण्यात आलेली आहे. तर मंडळी, I hope तुम्हाला हा आजचा एपिसोड आहे दिवाळी दीपोत्सवाचा मनसे त्याचबरोबर उद्धव साहेब ठाकरे यांचा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर इंस्टाग्रामला फॉलो करा Sam safarnama vlog. So चला तर मंडळी, इकडेच थांबूया. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care. So तुम्हाला पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मराठी आपल्या बांधवांसाठी आनंदाची गोष्ट आहे की दोन्ही बंधू एकत्र झाले. सो यावर्षी दिवाळी ही जोरदार होणार आहे. पाठीमागे फटाक्यांचा पण आवाज येते. चलो, बाय बाय.